बातमी आहे नागरिकांनी पसरवलेल्या कचऱ्याची तसेच पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे थेरगाव परिसरात पसरलेल्या दुर्गंधीची. थेरगाव येथील पवारनगर परिसरात कचरा कुंडीत कचरा न टाकता रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा टाकून पवारनगर परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. पालिका प्रशासनाकडून नियमितपणे स्वच्छता तसेच कचऱ्याची साफसफाई होत नसल्याने नागरिक अस्वच्छतेमुळे हैराण झालेत, ज्यामुळे पवारनगर परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. या दुर्गंधीमुळे परिसरात राहणाऱ्या स्थानिकांना त्रास होत आहे व आजूबाजूच्या हॉटेल चालकांना देखील या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेने या ठिकाणी कचरा टाकू नये अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे फलक लावून सुद्धा त्या फलकाखालीच कचऱ्याचा ढीग लावण्यात आलाय. या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी आपला आवाजशी बोलताना संताप व्यक्त केलाय. नेमक्या काय आहेत येथील स्थानिक नागरिकांच्या भावना पाहूयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अशोक वामन चौधरी.
अ, काय सांगाल तुम्ही, हे पवनानगर परिसरात तुम्ही राहता आणि इथं समोर पालिकेने बोर्ड लावलाय की कचरा टाकू नये, तरी इथं नागरिक कचरा टाकतात, काय सांगाल?
मा हां, कचरा टाकतात. आमच्या इथं हॉटेल आहे, अन्नपूर्णा खानावळ या नावाचे हॉटेल आहे. या हॉटेलच्या समोरच इथे कचरा टाकतात लोक. आम्ही बरेच लोकांशी बोलतो आहे, टाकू नका टाकू नका, पण कोणी ऐकायला तयार नाही.
वास येतो,
आणि याचा आम्हाला घाणेरडा वास येतो. इथं घाण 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 असल्यामुळे आमच्या हॉटेलमध्ये कोणी जेवायलासुद्धा यायला तयार नाही आहे घा घाणीमुळे. अशी आमची परिस्थिती झालेली आहे. आम्ही बाहेरून इथे आ आलेलो आहे.
घाण दिसतं ना.
आता इथं दि दिसताना म्हणजे पाहणाऱ्याला कसं वाटतं की म्हणजे घाणेरडं वाटते, म्हणून कोणी इथे आत यायला तयार नाही. आता अशी परिस्थिती आमची झालेली आहे.
किती दिवस झाले हा कचरा इथं पडून आहे?
हा कचरा तर आम्ही आलो तेव्हापासूनच आहे इथे.
नाही नाही चालू.
आम्हा आलो, त्यांनी मध्य मध्यंतरी मध्यंतरी माणूसही ठेवला होता इथं रखवाली करतात पालिकेने, पण ते माणूसही बंद झाला ना. इथं घाण जशी तशी कायम चालूच आहे. सकाळी गाडी येते आणि कचरा घेऊन जाते, पण आज सकाळी गाडी आली नाही आणि जसा तसा कचरा इथं पडलेला आहे.
नगर आठमधून इकडचे जे लोक येतात आणि कचरा टाकून जातात. रोज त्यांना म्हणतो कचरा इथं टाकू नका, आम्हाला इथं वास येतं, मा डास मच्छर येतात आम्हाला. पण ते म्हणतात मावशी इथं पहिल्यापासूनच कचरा टाकलेला आहे. पण या लोकांवर काही ना काही कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर फाईन भरला पाहिजे का रोजचे एका व्यक्तीकडून पाचशे रुपये तरी घ्या, त्यावेळेस ते लोक कचरा टाकणं बंद करतील. गाड्या जर त्यांच्या घरोघरी जर गाड्या जातात तर त्यांनी गाड्यामध्येच कचरा टाकायला पाहिजे, इथं काही कचरा टाकूच नाही, माझं म्हणणं असं आहे.
नाही, तर पालिकेने सुद्धा फलक लावले की अ, दंड लावण्यात येईल त्या नागरिकांना जे कचरा टाकणार आहे.
हा,
मग तुम्ही देखील इथे जे पालिकेचे अधिकारी येतात त्यांना काय तुम्ही तक्रार देता का इथं कचरा टाकता म्हणून?
त्याला सांगूनही काही उपयोग नाही ना. ते म्हणतात की ते काय मावशी किती वर्षापासून चालू आहे इथं, आम्ही थकलो म्हणू म्हणून नगरपालिकेचे लोक.
म्हणजे स्वतः पालिकेचे लोक असं म्हणतात की अं, आम्ही कंटाळलो.
हा असे म्हणायला लागले की हा आम्ही म्हणू म्हणून हा, तर तुम्ही काय करणार आहे, काय करणार आहे? पण त्रास आम्हाला होऊन राहिला. तुम्ही जर राहत नाही ना, राहत आम्ही इथं आहे ना, त्याच्याने आम्हाला सगळ्याच गोष्टीचा त्रास आहे. हे लोक आणून टाका, याचं बंद करा, तुम्ही काहीतरी याच्यावर कारवाई करा. नाही कारवाई केली तर हे असं चालू राहणार आहे. आमची हॉटेल खाण्यापिण्याची हॉटेल आहे, लोक बघतील काय म्हणतील लोक.